Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची शेवटची तिथी ही सर्वपित्री अमावास्याला येते. यंदा एकवीस सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. म्हणूनच याला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पितर या पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देतो. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते एकवीस सप्टेंबरला रात्री अकरा वाजता सुरू होणार असून बावीस सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे सर्वपित्री अमावास्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. पितृपक्षातील सर्वपित्री अमावस्या हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ही अमावस्या पूर्वजांना मोक्ष देणारी अमावस्या मानली जाते. ब्रह्मपुराणानुसार पूर्वजांच्या नावाने योग्य वेळी आणि ठिकाणी योग्य पद्धतीने केलेल्या नैवेद्यांना श्राद्ध म्हणतात. सर्वपितृ अमावास्येला कावळा, गाय आणि कुत्र्यांनाही अन्न तयार करून अर्पण केले जाते. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. या दिवशी शुभ आणि शुक्ल योग तसेच सर्वार्थ सिद्ध योग आणि शिववास योग तयार होत आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण तसेच दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत त्या दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होणार आहे. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
सर्वपित्री अमावास्येला स्नान आणि दान करण्याला मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी सर्व पूर्वजांना तर्पण व श्राद्ध करून प्रसन्न केले जाते, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींच्या पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा लोटा घ्या, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही व्रत देखील ठेवू शकता. तसेच आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने तर्पण आणि पिंडदान सुद्धा करायचं आहे. तसेच या दिवशी जेवढी जास्त आपल्याला महादेवांची पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी आपल्याला करायची आहे. तसेच या दिवशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
तसेच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला गाय, कुत्रा आणि कावळा या तिन्ही प्राण्यांना घास हा ठेवायचा, कारण असं म्हटलं जातं पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला सकाळीच देवपूजा करून झाले की लगेचच करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला अकरा आंब्यांची पानं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची. जी पानं आपण आणणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता ही पानं घरी आणल्यानंतर या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि आंब्याच्या झाडाच्या काडीने आपल्याला प्रत्येक आंब्याच्या पानावर एक स्वास्तिक बनवायचं. जेव्हा आपण स्वास्तिक बनवणार ते व्यवस्थित बनवायचं, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा आहेत त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण असं स्वास्तिक आंब्यांच्या पानावर काढतो आणि ते तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता आपल्याला ह्या अकरा आंब्याच्या पानांपासून एक तोरण तयार करून घ्यायचं आहे. तोरण मुख्य प्रवेशद्वारावर लावण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला या सर्व जागा आहेत त्या पुसून घ्यायच्या आहेत. तसेच आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्या हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं. जेव्हा आपण उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला कुंकुवाने एक स्वास्तिक सुद्धा काढायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला दोन दोन रेषा आपल्याला आवर्जून द्यायच्या. त्यानंतर स्वास्तिकला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण उंबरठ्यावर स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर हे आंब्याच्या पानांचं जे तोरण आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं. असं हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे जो पण व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करतो त्यासोबत फक्त सकारात्मकताच प्रवेश करते. तसेच आंब्याच्या झाडाला तसेच पानांना महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांपासून किंवा फळांपासून काही उपाय केले जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसे आंबा हे बजरंगबलीचं प्रिय फळ आहे आणि जेव्हा पण आपण आंब्यांच्या पानांपासून किंवा आंब्यापासून काही उपाय करतो तर त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपाही होत असते. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.